नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
पुण्यात पुन्हा वेगाचा कहर, कारने धडकून महिलेला हवेत फेकले, संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. पुण्यातील पोर्शे दुर्घटनेचे प्रकरण अद्याप निकाली निघत नसताना आणखी एक हिट अँड रन प्रकरण समोर आले आहे. मुंबई बेंगळुरू महामार्गावर पोर्श सारख्या कार अपघाताची पुनरावृत्ती झाली आहे. पोर्शे कार अपघातातून पिंपरी चिंचवड पोलिसांनी कोणताही धडा घेतला नसल्याचे आता दिसून येत आहे. कोणीही तक्रार न दिल्यामुळे हिंजवडी पोलिसांनी चालकाला सोडून दिले. आता सीसीटीव्ही कॅमेऱ्यांमुळे या भीषण अपघाताचे दृश्य समोर आले आहे. हायवेच्या कडेला उभ्या असलेल्या एका महिलेला बेदरकारपणे चालवलेल्या कारने चिरडले. कारचा वेग एवढा होता की धडकेमुळे ती काही फूट दूरवर पडली. यानंतर कार थेट एका दुकानात गेली. या दृश्यावरून महिला गंभीर जखमी झाली असावी, हे स्पष्टपणे दिसत आहे. हिंजवडी पोलीस हद्दीतील भुजबळ चौकात हा अपघात झाला. मात्र महिलेसह तिच्या कुटुंबियांनी फिर्याद दिली नाही, त्यामुळे पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. आता महिलेला गंभीर दुखापत झाली नसल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळे महिला आणि तिच्या कुटुंबियांनी चालकाविरोधात कोणतीही तक्रार दाखल केलेली नाही, असे हिंजवडी पोलिसांचे म्हणणे आहे. अपघाताचे सीसीटीव्ही फुटेज समोर येताच पिंपरी चिंचवड पोलीस सतर्क झाले आहेत. गुन्हा नोंदविण्याचे काम सुरू आहे. मात्र एवढा भीषण अपघात घडल्याने पिंपरी चिंचवड पोलिसांनी गुन्हा दाखल केला नाही. सीसीटीव्ही समोर आल्यानंतर हिंजवडी पोलीस खडबडून जागे झाले आणि त्यांनी आज गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. जखमी आकांक्षा परदेशीला फक्त धक्काबुक्की केल्याचा पोलिसांचा दावा आहे. मात्र पहिल्याच दिवशी म्हणजेच मे तेवीस रोजी गुन्हा का नोंदवला गेला नाही? तीन आठवड्यांनंतर गुन्हा दाखल करण्याची तसदी का? हे प्रश्न सातत्याने विचारले जात आहेत. महाराष्ट्र राज्य प्रमुख कुणाल भानुशाली यांचा अहवाल.